अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, दिनांक दोन सप्टेंबर रोजी पिठोरी अमावस्या आणि श्रावण सोमवार आहे. श्रावण महिना आज संपतच आलेला आहे. तर या शेवटच्या सोमवारी आपण महादेवाला दहीभात लेपन करायचं असतं. ते दहीभात लेपन असं क आपण कसं करायचं आणि महादेवाची पूजा या दिवशी कशी करायची, तसेच या दिवशी आपले पितृदोष निघून जाण्यासाठी तसेच पितरांचा आशीर्वाद मिळण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी करायच्या, त्याचप्रमाणे आपण या दिवशी कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत आणि आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी निघून जाण्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यात कोणती वस्तू टाकायची याबद्दलची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तर श्रावण महिन्यात दहीभात लेपन आपण कधी आणि कसं करायचं, या दिवशी पिठोरी अमावस्या देखील आहे, उपवास करायचा की नाही. तर दिनांक दोन सप्टेंबर रोजी अमावस्येची सुरुवात होऊन दिनांक तीन सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता अमावस्या संपणार आहे. त्यामुळे आपण दिनांक दोन सप्टेंबर रोजी शेवटचा श्रावण सोमवार या दिवशी आपण उपवास करायचा आहे. त्याचप्रमाणे सोमवारी बैलपोळा देखील आहे. या दिवशी आपण ज्यांच्या घरात जनावरे आहेत म्हणजे बैल गाय आहे तर त्यांनी बैलपोळा नक्कीच साजरा करत असतात. तर या दिवशी आपण त्या बैलांच्या प्रती भाव निर्माण करण्यासाठी बैलांचे पूजन करून आपण बैलांना नैवेद्य देखील अर्पण करायचा आहे. तर दही भात लेपन म्हणजे काय, तर आपण जो काही घरात तांदूळाचा भात शिजवतो तर तो भात घ्यायचा आहे आणि आपण महादेवाला भात आणि त्यात थोडंसं दही घालायचं आहे आणि त्यात थोडंसं तूप देखील घालायचं आहे. तर असं हे सर्व एकत्र करायचं आणि ते दही भात लेपन म्हणजेच महादेवाच्या पिंडीला आपण याचं लेपन करायचं आहे. तर हे तर आपण आता पाहूया की हे लेपन आपण कधी करायचं. तर आपण हे दहीभात लेपन शेवटच्या सोमवारी आपण सकाळी किंवा संध्याकाळी करू शकतो. तर या दिवशी आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपवास असल्यामुळे हे दहीभात लेपन तुम्ही संध्याकाळी सहा वाजता देखील करू शकता. संध्याकाळी सहा वाजता प्रदोष काळात तुम्ही हे दहीभात लेपन करू शकता. पण याआधी काय करायचं आहे की याआधी आपण संध्याकाळी पाच वाजता आपल्या घरातील महादेवाच्या पिंडीला आपण अभिषेक करायचा आहे. पाण्याने तुम्ही अभिषेक करू शकता किंवा मग तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. पण ज्या काही गोष्टीने तुम्ही अभिषेक करणार आहात ते तीर्थ आपण अजिबात वाया घालवायचं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे तीर्थ आपण तुळशीला देखील अर्पण करायचं नाही. तर अभिषेक झाल्यानंतर आपण महादेवांना एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहेत. ही बेलपत्र अर्पण करताना आपण महादेवांचा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत करत आपण महादेवांना एकशे आठ बेलपत्र अर्पण करायचे आहेत. त्याचबरोबर या मंत्राबरोबरच तुम्ही शिवाष्टक देखील म्हणू शकता. यानंतर तुम्ही तुमचा अभिषेक झाल्यानंतर थोड्या वेळानंतर तुम्ही महादेवाला दही, भात, तूप एकत्र करायचं आहे आणि हे महादेवांच्या पिंडीला आपण लावायचं आहे. म्हणजेच आपण या दिवशी महादेवांच्या पिंडीला संध्याकाळी सहा वाजता हे लेपन करायचं आहे. यानंतर तुम्ही हे लेपन झाल्यानंतर तुम्ही महादेवांची आरती करायची आहे. जर तुम्ही महादेवांचं पारायण करत असाल तर तुम्ही यावेळेस पारायण देखील वाचू शकता आणि पारायणाची सांगता देखील करू शकता. तर ज्यांनी कोणी शिवलीलामृतचं पठण महिनाभर केलेलं आहे तर त्यांनी या दिवशी या शिवलीला शिवलीलामृत पारायणाची तुम्ही सांगता देखील करू शकता. आपण कोणतीही सेवा केली, जसं संकल्प करतो तसंच त्याप्रमाणे त्या सेवेची सांगता देखील करणं अतिशय महत्त्वाचं आहे. यानंतर महादेवांची आरती झाल्यानंतर तुम्ही महादेवांना चुरम्याच्या लाडूचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बऱ्याच जणांना माहिती देखील आहे की चुरम्याचा लाडू कसा बनवायचा, पण अनेक जणांना माहिती नाही. तर आपण गव्हाच्या पिठाची चपाती करायची आहे आणि ही चपाती आपण बारीक करायची आहे. यामध्ये गूळ टाकायचा आणि तूप टाकायचं. तुम्हाला जर ड्रायफ्रूट टाकायचे असेल तर तुम्ही टाकू शकता, नसेल टाकायचे तर तुम्ही नाही देखील टाकू शकत. तर यानंतर हा नैवेद्य आपण एकत्र करायचा आहे आणि याचे आपण पाच लाडू बनवायचे आहेत आणि हा प्रसाद आपण महादेवांना दाखवायचा आहे. या पाच लाडूपैकी आपण एक लाडू महादेवांना दाखवायचा आहे किंवा दोन लाडू दाखवू शकता. यानंतर तुम्ही एक लाडू तुम्हाला शक्य झालेच तर महादेवाच्या मंदिरात दाखवायचा आहे आणि एक लाडू तुम्ही गाईला नैवेद्य म्हणून द्यायचा आहे. यानंतर जे काही उरलेले लाडू आहेत ते तुम्ही घरात प्रसाद म्हणून ग्रहण करू शकता. तुम्ही हे लाडू तुम्हाला आवडतील त्या प्रमाणात लहान मोठे देखील करू शकता आणि जास्ती प्रमाणात करून तुम्ही प्रसाद म्हणून इतरांना देखील देऊ शकता. तर या दिवशी आपण सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मंदिरात जाण्याआधी आपण आपल्या घरातील महादेवांचे पूजन करायचे आहे. जे काही आपण सकाळी किंवा संध्याकाळी पूजन करू, जर तुम्ही सकाळी पूजन केले तर तुम्ही तुमच्या घरातील पूजन झाल्यावरच तुम्ही मग मंदिरातल्या पूजनासाठी जायचं आहे. यानंतर आपण मंदिरातील महादेवांची पूजा करायची आहे. तुम्ही मंदिराच्या बाहेर एक दिवा देखील या दिवशी लावू शकता. यानंतर तुम्ही या दिवशी ब्राह्मणाला दान देखील करू शकता, वस्त्रदान व अन्नदान देखील करू शकता. ज्यावेळेस तुम्ही ब्राह्मणाला शिधा दान करणार असाल त्यावेळेस अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी तुम्ही जे काही दान कराल ते किमान एक वेळेस जेवण व्हावं इतकं तरी आपण ब्राह्मणांना किंवा मग इतरांना तुम्ही दान करत असाल तर तेवढं दान करायचं आहे. किमान सव्वा किलो या प्रमाणात देखील तुम्ही दान करू शकता. यानंतर आपण आपल्या आजूबाजूच्या म्हणजेच आपल्या गावातील देवी देवतांचं दर्शन देखील करायचं आहे. या दिवशी पिठोरी अमावस्या असल्यामुळे आपण प्रत्येक मंदिरात किंवा आपल्याला शक्य असेल त्या ठिकाणी मंदिरात जाऊन आपण त्या देवाला नारळ अर्पण करायचा आहे. ही गोष्ट केल्याने आपल्या घरातील वादविवाद संपतात व आपल्या घरात सुखशांती देखील नांदते.
या दिवशी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या दिवशी कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. कालभैरवाष्टक म्हटल्यामुळे आपल्या घरातील सर्व संकट दूर होतात. या दिवशी घरातील स्वच्छता देखील करायची आहे. तुम्ही या दिवशी वस्त्रदान देखील करू शकता. त्याचप्रमाणे पितरांसाठी आपण दीपदान देखील करू शकतो. या दिवशी आपण आपल्या पितरांसाठी नदीच्या किंवा तलावाच्या कडेला आपण दीप लावून दीप प्रज्वलित करून ठेवायचा आहे. किंवा मग तुम्ही वड, पिंपळ, औदुंबर या किंवा बेलाचे झाड या ठिकाणी तुम्ही दिवा लावून तो दिवा पितरांसाठी ठेवू शकता. असे केल्याने आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी जाण्यासाठी अमावस्या दिवशी आपण कोणता उपाय करायचा किंवा आपल्याला कुठल्याही गोष्टीची भीती वाटत असेल तर ही भीती निघून जाण्यासाठी आपण आंघोळीच्या पाण्यात या दिवशी हळद, मीठ, गोमूत्र या वस्तू टाकायच्या आहेत आणि या वस्तू थोड्या थोड्या प्रमाणात टाकून या दिवशी या पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. असे केल्याने आपल्या शरीरातील निगेटिव्हिटी व नजरदोष निघून जातात व आपल्याला काही मानसिक त्रास असेल तर तो देखील निघून जातो. त्याचप्रमाणे दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी आपण कापूर जाळायचा आहे. अमावस्या दिवशी आपण कापूर हा नक्कीच जाळायचा आहे. तर हा कापूर आपण कसा जाळायचा, तर हा कापूर आपण एक नारळ घ्यायचा आहे आणि त्या नारळावर आपण कापूरच्या वड्या ठेवायच्या आहेत. आपल्याला आवडतो तो म्हणजे महादेवाचा मंत्र म्हणून तुम्ही हा कापूर जाळू शकता. एक दोन वड्या किंवा तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कितीही वड्या घेऊन हा कापूर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जाळू शकता. हा कापूर जा जाळल्यानंतर आपल्या घरातील निगेटिव्हिटी निघून जाते आणि जर तुमचा कापूर जाळत असताना नारळ तडकला तर हा नारळ आपण एखाद्या झाडाखाली किंवा वाहत्या पाण्याच्या ठिकाणी आपण हा नारळ अर्प ठेवू शकतो. या दिवशी आपण आणखीन एक गोष्ट करायची तर या दिवशी आपण पिवळी मोहरी हातात घ्यायची आहे आणि कालभैरवाष्टक म्हणायचं आहे आणि वल्गसूक्त देखील म्हणायचं आहे. हे आणि हे म्हटल्यानंतर आपण ह्या मोहरी आपल्या घरात सगळीकडे टाकायच्या आहेत. यामुळे जर आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीला पशु, पक्षी, शत्रू यांची भीती असेल तर ती नक्कीच निघून जाते. त्याचप्रमाणे आपल्या गावातील देवी देवतांचा देखील आपण या दिवशी सन्मान करू शकतो. या दिवशी आपण आपल्या गावातील देवी देवतांना आपण नारळ अर्पण करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील सुखशांती नांदते. या दिवशी आपण कोणती गोष्ट करायची नाही तर या दिवशी या दिवशी आपण परान्न अजिबात घ्यायचं नाही. तर मैत्रिणींनो, अमावस्या दिवशी जर आपण या सर्व सेवा केल्या तर नक्कीच आपल्यात बदल होतो व आपल्या घरात देखील सुखशांती नांदते व आपलं घर निगेटिव्हिटीपासून नक्कीच दूर होते. तर यानंतर देखील आपण एक उपाय म्हणजे या दिवशी आपण घराला आंब्याचं तोरण देखील बांधू शकतो. त्याचप्रमाणे उंबऱ्याला हळदीचं लेपन देखील करू शकतो. या गोष्टी आपण सकाळी लवकर उठून करायच्या आहेत. हे करून बघा, नक्कीच आपल्या जीवनात बदल घडून येतील. ह्या सेवा आपण प्रत्येक अमावस्येला करू शकतो. प्रत्येक अमावस्येबरोबरच पिठोरी अमावस्या ही अतिशय महत्त्वाची आहे आणि ही अमावस्या प्रत्येक गोष्टीसाठी शुभ देखील मानली जाते. त्यामुळे या अमावस्येला या सेवा तुम्ही नक्कीच करा. तर मैत्रिणींनो, झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी रुजू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक अँड शेअर करा. श्री स्वामी.